सांगलीच्या पूरपट्ट्यातील नागरिकांचे स्थलांतर सुरू. आयर्विन पुलाजवळ पाणीपातळी तीस फुटांवर. सांगलीच्या पूरपट्ट्यातील नागरिकांचे स्थलांतर सुरू. आयर्विन पुलाजवळील पाणीपातळी तीस फुटांवर. SANGLI आयर्विन पुलाजवळील पाणी पातळी तीस फुटांवर गेल्यानंतर सांगलीच्या सूर्यवंशी प्लॉटमध्ये पुराचं पाणी दाखल झालंय आणि या ठिकाणच्या दहा कुटुंबांचं बुधवारी स्थलांतर करण्यात आलेलं आहे. पाणी पातळीत वाढ झाली तर परिसरातील आणखीन काही कुटुंबांचं स्थलांतर करावं लागणार असल्याचं महापालिका प्रशासनाने सांगितलं आहे. सांगलीच्या सूर्यवंशी प्लॉटमध्ये मध्यरात्री पाणी दाखल झालं. येथील आठ घरांना पाण्यानं वेढलेलं आहे आणि त्यामुळे महापालिकेच्या सूचनेनुसार काही कुटुंबांनी नातेवाईकांकडे तर काहींनी महापालिकेच्या पुनर्वसन केंद्रात स्थलांतर केलंय. कोयना धरण पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर कायम राहिल्यास कृष्णेच्या पाणीपातळीत वाढ होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे महापालिकेने सूर्यवंशी प्लॉटमध्ये सर्व नागरिकांसह इनामदार प्लॉट, कर्णा रोड, शिवमंदिर परिसर, मगरमच्छ कॉलनीतील लोकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. घरातील साहित्य सुरक्षित ठिकाणी ठेवण्याचं आवाहन केलंय. पूरपट्ट्यात स्थलांतराची लगबग. सांगलीच्या पूरपट्ट्यातील सूर्यवंशी प्लॉट, इनामदार प्लॉट, कर्णा रस्त्यावरील काही नागरिकांनी साहित्य हलवण्यास सुरुवात केलेली आहे. बुधवारी सकाळपासून या भागात स्थलांतरासाठीची पूर्वतयारी सुरू होती.
अमीन शेख.
हं.
पानी की व्यवस्था है कि नहीं? पानी आया कर को बोले नहीं छोड़ने को क्या, तो भी हमें पसारा हलाल लगे कहाँ तो हमने व्यवस्था करो जाने आने की. हमारा कौन मेहमान क्या नहीं यहाँ कहाँ जाने वाले बच्चे कच्चे लेको यो बोलो तुम्हें कितना चाहिए, बाकी क्या नहीं.
अभी तुम्ही व्यवस्था व्यवस्था का कर रहे हैं?
हाँ, व्यवस्था नहीं तो भर को रखें पसारा, दुकान का माल बिल सब भरने का नहीं जाने का, कहाँ देंगे जाने का हमें भर को जाने वाले देखो कहाँ जाने वाले नहीं आज नहीं आएंगे, आने लगे एक एक आने लगे, आए तो हमें जाने वाले तो मोकले करो.
महा महापालिका लोक आहेत का? हं.
दिलीप पवार बोलतो आहे. चौतीस नंबर शाळा दिल्या.
काय आलं आता? का सामान का हलवलं आहे?
मग आता काय आता ते पाण्या पूर येणार आहे म्हणून सांगितले आणि त्यांनी पसारा हलवा म्हणून सांगितलं.
हं. कुठं हलवलं आहे सामान?
मग आता चौतीस नंबर शाळा सांगितली.
नाही, तुम्ही कुठं जाणार? कुठं सामान घेऊन कुठं चालला आहे?
मग आता काय तू कुठं आता तुम्ही सोय देशील तिथं आम्ही जाणार.
आम्हाला महापालिकेतले लोक आले होते, पाणी वाढणार आहे आणि दुपारपर्यंत तुम्ही कुठंतरी स्थलांतर व्हा.
हं.
सतरा नंबर शाळा जाऊ शकता तुम्ही, तिथं नियोजन केलेलं आहे.
आता तुम्ही कुठं चालला आहे?
आम्ही रूम घेऊन या तिथं चाललो आहे, कारण आमचं छोटं बाळ आहे, गरोदर सून आहे, म्हणून आम्ही एका रूम घेऊन भाड्यानं तिथं चाललो आहे.
हं. कि इथले किती लोक चालले आहेत?
इथली कुटुंब म्हणजे तीन चार कुटुंब तरी चालल्यात आम्ही.
Bureau report, S B N Marathi, Sangli.